पत्नीने केला घात, प्रियकराच्या मदतीने पतीचा गळा आवळून विहिरीत ढकलले. दापोलीतील महिलेचं क्रौर्य. दापोली तालुक्यातील गिम्हवणे गावात राहणाऱ्या महिलेने प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीला जीवेनिशी मारून नंतर त्याला पालगड येथील एका विहिरीत ढकलले. तो पाण्यामध्येच नष्ट झाला पाहिजे या उद्दिष्टाने तिने आपल्या प्रियकराच्या साथीने नवऱ्याच्या पाठी लोखंडी प्लेट बांधली व त्याला विहिरीत ढकलले. इतक्या निष्ठुरतेने पत्नीनेच आपल्या पतीचा नायलॉनच्या दोरीने गळा आवळला. या क्रौर्यात तिला साथ मिळाली ती ST driver असलेल्या तिच्या प्रियकराची, मंगेश चिचघरकरची. यानंतर पत्नीची हुशारी अशी की तिने थेट दापोली पोलीस स्टेशन गाठलं आणि पती निलेश बागकर बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. तथापि दापोली पोलिसांना निलेश याची पत्नी नेहा हिच्यावरच संशय आल्याने पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केला व अवघ्या 48 तासातच दापोली पोलिसांनी या प्रकरणाचा संपूर्ण छडा लावला व नेहा बागकर आणि तिचा प्रियकर मंगेश चिचघरकर याला पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्यांना अटक केली. या दोघांना दापोली पोलिसांनी कोर्टात हजर केलं असता त्यांना 6 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची अधिक माहिती अशी की दापोली तालुक्यातील गिम्हवणे येथे निलेश बागकर व त्याचा भाऊ या दोघांचा केश कर्तनालयाचा पारंपरिक व्यवसाय आहे. निलेश बागकर याची पत्नी नेहा बागकर हिच्याजवळ अनेकदा काही घरगुती कारणावरून वाद सुरू होते. नेहाचे बाहेर काहीतरी सुरू असल्याचा संशय निलेश याला आला होता. त्यामुळे वाटेत अडसर असलेल्या पती निलेश बागकर याचा काटा काढण्यासाठी नेहा आणि तिचा प्रियकर ST driver Mangesh Chichgharkar याने आठवड्यापूर्वीच निलेश याच्या खुनाचा कट रचला होता. नेहा व मंगेश यांनी 2 दिवसांपूर्वी एका कारने निलेश याला हसत बोलत हर्णे येथे पार्टी करण्यासाठी नेले होते. तेव्हा निलेश व नेहा या दोघांनी ड्रिंक केले व हर्णे बायपास येथे एका निर्जन ठिकाणी नेऊन निलेशचा घात केला. अत्यंत निष्ठुरपणे पत्नी नेहाने नायलॉनच्या दोरीने गळा आवळून निलेशचा खून केला. यामध्ये तिला साथ मिळाली ती तिचा प्रियकर मंगेश चिचघरकर याची. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मंगेश व नेहा यांनी पालगड येथे रस्त्याच्या बाजूला असलेल्या एका विहिरीत निलेशच्या मृतदेहाला लोखंडी जड वस्तू बांधून त्याला विहिरीत टाकून देण्यात आलं, अशी कबुली नेहा बागकर हिने पोलीस तपासात दिली आहे. त्यानंतर मंगेश हा फरार झाला होता. तो दापोली ST डेपोतील एका बंद गाडीमध्ये बसला होता. त्याला दापोली पोलिसांनी ताब्यात घेतला आणि चौकशीनंतर बुधवारी रात्री उशिरा अटक केली. दापोली पोलिसांनी दोघांवर हत्या करणे, हत्येचा कट रचणे, पुरावा नष्ट करणे, मिळून गुन्हा करणे अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आहेत.
दापोली पोलीस ठाणे येथे दिनांक 14 जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बाकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती. पोलिसांनी त्यांच्या त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत, हरवलेली व्यक्ती आहेत, त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी काही CCTV footages तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली, त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्ती जे आहेत निलेश दत्ताराम बाकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक तपास करून ती बॉडी काल रात्रीच उशिरा तिथून विहिरीमधून बाहेर काढलेली आहे आणि त्या संदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे. धन्यवाद.
या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली दापोलीचे पोलीस निरीक्षक विवेक अहिरे, सहाय्यक निरीक्षक प्रवीण देशमुख, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार यादव तसंच महिला police head constable Rupali Dhole या पोलीस पथकाने या सगळ्या प्रकरणाचा अवघ्या काही तासातच छडा लावला. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.